nagpur आत भाजपच्या उमेदवारीवरून पक्षांतर्गत नाराजी उफाळून आली आहे. प्रभाग क्रमांक 15 मधील उमेदवारीवरून संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी धडक दिली आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना जाब विचारला. पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपमध्ये उमेदवारी मिळवू इच्छिणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी यादी आहे. पक्षाकडून उमेदवारीसाठी फॉर्म भरलेल्या इच्छुकांची संख्या 5000हून अधिक आहे. सध्या पक्षातर्फे बैठकींचं सत्र सुरू असून उमेदवारांची अंतिम यादी तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. दरम्यान रविवारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उमेदवारांची यादी जवळपास पूर्ण झाल्याचे संकेत दिले होते. तर मंगळवार हा नामांकन भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आता केवळ एकच दिवस शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे इच्छुक कार्यकर्त्यांचा संयम तुटताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवर सोमवारी मोठ्या संख्येनं भाजपचे इच्छुक कार्यकर्ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानाबाहेर एकत्र जमले होते. गेल्या अनेक वर्षांपासून आपण पक्षासाठी काम करत आहोत, मात्र बाहेरून पक्षात आलेल्या लोकांना उमेदवारी दिली जात असल्याचा आरोप काही नाराज कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी गडकरी यांच्या घरातून बाहेर पडत असलेल्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाहनाला काही कार्यकर्त्यांनी घेराव घालत आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. प्रभागाबाहेरील उमेदवारांना तिकीट दिलं जात असल्यानं पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं.
देशपांडेला दिलेलं आहे आणि ते आता आम्हाला म्हणतात गेम चेंजर आहे म्हणे, आम्ही अर्ध्या रात्रीतून आम्ही पलटवलं म्हणतात.
साहेब, एका प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना तिकीट कसं देता साहेब?
साहेब,
40 वर्ष काम करून एका प्रभागातून दोन दोन सीटा बाहेरून चालल्या सर, मग कार्यकर्त्यांचं काय होईल?
पदवीधरचे 350 फॉर्म भरले आम्ही, नितीन याच्यामध्ये पाय तुटला इथला तरी काम केलं.
नाही, प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना सीट द्यायचं असेल तर मग कार्यकर्ता काय करेल?
ओके, प्रभाग 15 मध्ये दोन्ही आमची सगळ्यांची विनंती आहे. भेटलो.
एक्सप्रेस में मुझे जानकारी चाहिए कि मेरी क्या वजह से टिकट कटी मेरी, जबकि मैं 40 साल से रामदास पेठ में रह रही हूँ और उसके बाद अभी 2 साल से कहीं गई हूँ, लेकिन मैंने अभी धर्मपेठ 15 मैंने ले लिया। अगर मानस मैंने अगर वो जाता है तो मैं वहीं रह रही हूँ। अभी मैं सबको पता है कि मैं रहने आ गई हूँ। मेरी टिकट कटने की वजह क्या है, मुझे वजह चाहिए खाली, कोई बात नहीं।
किससे वजह जानने के लिए आए आप? किनसे वजह जानोगे आप?
मैं माननीय गडकरी साहब और माननीय देवेंद्र भाऊ से मैं पूछना निवेदन करती हूँ कि मेरी टिकट कटने की वजह बताइए।
जी रास्त मागणी ही आहे की ज्या लोकांनी 20-20 30-30 वर्ष पक्षाकरता कामं केलेले आहे, पक्षांनी त्यांचा विचार करावा. जे आता काँग्रेस सोडून BJPमध्ये आले त्या लोकांना तिकिटं तुम्ही देऊन राहिलेले आहे. जे कधी इंटरव्ह्यूमध्ये उभेही नव्हते त्या लोकांना तुम्ही तिकिटं देऊन आले आहे. त्याच्याकरता कार्यकर्त्यांनी विरोध केला की बा जे खरंच मेहनत करणारे कार्यकर्ते आहे त्यांना तुम्ही तिकिटं द्या. आम्ही अशी विनंती घेऊन गडकरी साहेबांकडे गेलो. गडकरी साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही सध्या ते प्रभाग 15 जो आहे, ज्याच्यामध्ये शिवाजीनगर, बर्डी, धरमपेठ, रामदासपेठ, गोकुळपेठ हा भाग येतो, या भागाचा निर्णय आम्ही थांबवून ठेवलेला आहे. आम्ही सगळेजण बसून मीटिंग करू आणि जो निर्णय येईल तो मग आम्ही कार्यकर्त्यांना सांगू.